मग ते दादांची श्रद्धांजली वाहण्याकरताय ना आम्ही घड्याळालाच मतदान करणार आहे.
पण यांनाच का मतदान करणार आहे?
ती कामाचीच माणसं आहेत. सुरेखाताई हरगुडे ना भरपूर कामगार आहेत.
काय वाटतं कुणाचं वार आहे?
हां,
कुणाचं वार आहे?
वारं आमच्या राष्ट्रवादीचीच आहे.
तुमचं मत कोणाला आहे?
सुरेखाताईला मत आहे आमचं.
का बरं?
आम्हाला काशी अयोध्या त्यांनी दाखवली ना, छान झालं.
हां,
कारण सुरेखाताईंनी आम्हाला खूप म्हणजे अयोध्या, काशी अयोध्याची ट्रिप आम्ही जन्मात पण तिथं जाऊ शकलो नसतो आणि त्यांनी सोय 6 दिवसाची खूप छान प्रकारे केली.
निवडणुकीची तयारी चालू आहे, निवडणुका आल्यात, काय सांगाल कुणाला मतदान द्यायचं आहे?
घड्याळाला देणार आहे सुरेखाताई हरगुडे मनोज दादा. आणि आमचं 4 दिवस प्रचार आहे ना बंद होता. दादांच्यामुळे ना आम्ही 4 दिवस बाहेरच नाही निघालेलो. आजपासून प्रचार चालू झालेला आहे आमचा. मग ते दादांची श्रद्धांजली वाहण्याकरताय ना आम्ही घड्याळालाच मतदान करणार आहे.
पण यांनाच का मतदान करणार आहे?
ती कामाचीच माणसं आहेत. सुरेखाताई हरगुडे ना भरपूर कामगार आहेत, भरपूर काम करून देणारे आहेत आम्हाला आणि आम्ही त्यांच्या मागच पळणार आहे. कुठलं काम आलं ना त्यांनाच मागणार आहे आम्ही. ताई इथं नरडं तिथं आरडं त्यांच्याकडूनच घेणार आहे करून काम आणि त्यांच्या बरोबर म्हणत तात्या बहीण आहे.
तुमचं मत
मत घड्याळाला कुठं जाणार मत?
एवढंच घ्यायचं का बरं?
घड्याळाला. कामाची माणसं आहेत.
कोण कोण आहे?
सुरेखाताई हरगुडे, प्रमोदभाऊ हरगुडे, परत मनोज तात्या,
काय वाटतं, काय अपेक्षा आहे कामाची तुमची?
सगळे कामाचीच माणसं आहे. विकास कामांचे, म्हणजे रस्ते झाले, शालेय शिक्षण, कृषी, बालकल्याण, म्हणजे सर्वच, म्हणजे शेतकरी, मालाला भाव, सगळ्यांची कामं होतील आणि आपला महाराष्ट्र पुढे जाईल. घड्याळाला मत दिल्यावर सर्व मिळून आपला विकास करतील, आपल्या राज्याचा, आपल्या जिल्ह्याचा.
काय वाटतं गटातली तुमची कुठली महत्त्वाची कामं अशी ती जी त्यांच्या कोण अपेक्षा?
त्यांनी म्हणजे आमचे सुरेखाताई हरगुडे यांचे मिस्टर आपले, त्यांनी म्हणजे त्यांचे खूप मोठे कामं आहेत. परत आमचे प्रमोद भाऊ चंद्रकांत हरगुडे त्यांचे पण खूप मोठे कामं आहेत. कचरा म्हणजे कचरा उचलण्याची कामं, कचरा गाड्यांची, त्यांनी सरपंचपदात पण भरपूर कामं केली. तसे आमच्या सुरेखाताई ग्रामपंचायत सदस्य म्हणून कार्यरत होत्या, त्यांनी पण भरपूर कामं केलेली. म्हणजे त्यांच्याकडे पहिला राजकीय वारसा आहे, त्यांनी ग्रामपंचायत सदस्यपद भूषवले पहिलं आणि त्यामुळे त्यांनी भरपूर कामं केलेली आहे. महिलांच्या पाठीमागं एकदम सक्षमपणे उभं राहतात त्या, महिला सबलीकरणासाठी त्या म्हणजे खूप चांगलं काम करतील अशी आशा आहे आणि ते करतील. आणि सर्वांनी पण घड्याळालाच मत द्यावं असे वाटतं आणि त्यांना निवडून द्यावं. माझं मत घड्याळाच आहे आणि सर्वांनी घड्याळालाच मत द्यावं अशी सर्वांना विनंती करते.
बाबा, निवडणुका आल्यात, काय वाटतं कुणाचं वार आहे?
हां,
कुणाचं वार आहे?
वारं आमच्या राष्ट्रवादीचीच आहे.
का बरं?
कारण पहिल्यापासून
आता कुणाचं वार आहे?
राष्ट्रवादीच
का बरं?
आहे. आता काय माणूस चांगला होता.
मग ते सांगा ना, 28 मत आहे मला का आपलं. हां बोला, किती मत आहे?
<laughs> आहे ना 28.
सगळी मतं?
हा हा का, भावाची 5 मुलं आहेत.
हां,
थोरल्याची 6, त्याच्या पाचचा त्याची 6, आणि गुलाब पांडुरंग आठवतो का? गुलाब पांडुरंग त्याची 4 आणि पठाणची 4, वारलेल्याची 2 आणि माझी 6, 28.
किती मतं झाली? मतदान कुणाला सगळ्यांचं?
घड्याळ.
केसनंद कोरेगाव जिल्हा परिषद गटामध्ये आपण आलो आहोत. नायगाव बाजारच्या ह्या बाजारामध्ये काय सांगाल आपण, कशा पद्धतीने या ठिकाणी प्रचार चालू आहे, कुणाची हवा आहे?
हॅलो, राष्ट्रवादी गटाची हवा आहे इकडं आहे.
का बरं?
कारण कार्यक्रम चांगला केलेला आहे, इथून मागं पुढं बी चांगलं होतं.
काय कार्यक्रम केला?
रस्ते बिस्ते सुधारणा व्यवस्थित केलेली त्यांनी.
अजून?
आणि बचत गट बी चांगले व्यवस्थित आहे. आमच्या हरगुडे आहेत केसनांचे.
काय चिन्ह आहे त्यांचं?
गड्या.
तुमचं मत?
गड्यालाच आहे आमचे अख्खे कुटुंब आमच्या गड्याच्या पाठीमागाचे.
किती मतदान आहे तुमचं?
आमचे एकंदर भावाचे आणि आमचे धरून 10 मतदार आहे आमच्या गड्यालाच आहे.
आज आपण आलो आहोत नायगावच्या बाजारामध्ये. काय सांगाल मावशी, निवडणुकीचं सध्या वातावरण आहे, कशा पद्धतीने या ठिकाणचा प्रचार सुरू आहे, तुमचं मत कोणाला आहे?
सुरेखाताईला मत आहे आमचं.
का बरं?
आम्हाला काशी अयोध्या त्यांनी दाखवली ना, छान झालं, खाणं पिणं व्यवस्थित झालं, सुरक्षित झालं.
हां,
6 दिवस आमच्या गावची बरीच लोक होते, गावची लोक बरीच होते. तर आमचं मत सुरेखाताईलाच आहे. चांगलं झालं, आमची सोयीदा पण छान झाली.
फक्त काशी?
त्यांच्यामुळेच आम्हाला बघायला भेटलं.
हां,
चल, त्यांच्यामुळेच आम्हाला बघायला भेटलं.
तुमचं मत कोणाला?
त्यांनाच, सुरेखाताईला.
सुरेखाताईंचं चिन्ह काय आहे?
घड्याळ ना,
हां, ओके.
आणि मग त्यांनाच. हां.
जिल्हा परिषद निवडणुकीचं या ठिकाणी वारा सुरू आहे, आता निवडणुका सुरू आहेत, तर काय सांगाल, तुमचं मत कोणाला आहे?
घड्याळ.
का बरं?
कारण सुरेखाताईंनी आम्हाला खूप म्हणजे अयोध्या, काशी अयोध्याची ट्रिप आम्ही जन्मात पण तिथं जाऊ शकलो नसतो आणि त्यांनी सोय 6 दिवसाची खूप छान प्रकारे केली. म्हणजे इथून स्टार्टिंगपासून निघालो ना तेव्हापासून जेवणाची, खाण्याची, पिण्याची, राहण्याची, परत तिथं गेल्यावर त्यांच्या पद्धतीने आम्हाला सगळे काशीमध्ये वेगवेगळे घाट म्हणजे जे जे काय आहे ठिकाणे ती खूप छान प्रकारे दाखवली. परत बोटीमध्ये बसायची सोय केली, सगळं सगळं छान केलं आणि म्हणजे खूप छान वाटलं.
काय सांगाल, तुमचं मत?
घड्याळ. सुरेखाताई.
चिन्ह?
घड्याळ.
काय सांगाल, निवडणुका आल्यात, कुणाचे वार आहे, कुणाचं या ठिकाणी सगळं वातावरण आहे?
आता नायगावमधून घड्याळाचं वातावरण आहे.
का बरं?
का बरं म्हणजे आता बरंच आता सगळं त्यांचं कामं बिमं चांगली आहेत, कामं केलेली आहेत इथून मागं, काय इथून पुढं बी करते ना असं, म्हणजे लोकं चांगली आहेत सगळी.
कोण उमेदवार आहेत?
सुरेखाताई, मनोज तात्या.
अजून एक काय नाव ते आपले, त्यांचं नाही नाव.
नाही, आपल्याकडून सुरेखाताई आहेत आणि
हां, दोन आहेत आमच्याकडून, मनोज तात्या आणि सुरेखाताई.
जिल्हा परिषदला सुरेखाताई आहेत आणि
काय वाटतं, त्यांनाच का मतदान करणार?
त्यांची कामच तशी आहेत, पहिल्यापासून आत्तापर्यंत कामच करत आलेली आहेत गावात. मनोज तात्यांनी सगळं म्हणजे बरंचसं शाळा अमकं तमकं सगळ्या ह्याला लोकांना तेवढं म्हणजे सांभाळते, सगळं काय असेल ते पुरवते.
तुमचं मत?
आपलं मत घड्याळाला. सुरेखाताई, मनोज तात्या यांच्यामुळं आम्ही ट्रिपला गेलो. बरीचशी गोरगरिबांना जाता नसतं आलं, सगळ्यांना देवाला नेऊन आणलं त्यांनी. परत व्यवस्थित जेवण खावण, झोपायची याची त्याची सोय, सगळं नाश्ता पाणी वेळची वेळेला पारकुल्फीपर्यंत दुधापर्यंत ह्याच्यापर्यंत सगळं पुरवले त्यांनी. भरपूर खर्च केला आहे. चांगलं माणसं चांगली आहेत, सगळं चांगले आहे, त्यामुळं आम्ही त्यांचीच माणसं आहे, सुरेखाताईची आणि मनोज तात्याची.
तुमचं मत?
मत आमचं मत घड्याळाला.
काय सांगाल, निवडणूक आल्यात, कुणाला मतदान करायचं?
आमचं मत घड्याळाला, कारण सुरेखाताईमार्फत आम्हाला काशी अयोध्या ही ट्रिप घडवली गेली. आज आमच्याकडून ती झाली नसती, पण त्यांच्यामार्फत आम्हाला ती घडली. त्यांनी व्यवस्थित नियोजन केलं, सगळं व्यवस्थित केलं आणि सर्व म्हणजे वृद्ध वयस्कर किंवा ज्येष्ठ किंवा मुलं यांना व्यवस्थित सगळं नियोजन करून त्यांनी व्यवस्थित घरापर्यंत पोच केलं. आणि त्याचबरोबर मनोज तात्यांनी पण आमच्याकडे भरपूर कार्य केलेलं आहे, त्यामुळं आमचं मत हे घड्याळालाच असेल.
मावशी, निवडणुका आल्या, जिल्हा परिषद पंचायत निवडणुका चालू आहेत, काय सांगाल, कोणाला मत द्यायचे?
आम्ही घड्याळालाच मत देणार.
का बरं?
का कारण का त्यांनी ट्रिप काढली, आमची सोय लय व्यवस्थित केली. सुरेखाताई हरगुडे आणि मनोज चौधरी त्र्यंबकेश्वर नाशिकची वारी केली आणि इकडं काशीला इकडं सुद्धा नेलं अयोध्याला याला सगळीकडं दोन्हीकडे गेलते आणि लय भारी ट्रिप काढली, हे लय व्यवस्थित झालं, सगळ्याची सोय चांगली केली.
कुठे गेली तुम्ही? दोन्हीकडे गेलते का?
आणि मेन म्हणजे कुठलं कुणाला असं दुखणं नाही, बाणं नाही, कुठलं काय आजार नाही, काय नाही, काय नाही. अगदी ट्रिप तिकडं चांगली झाली, इकडं चांगली झाली.
फक्त ट्रिपला गेले म्हणून त्यांना मतदान करायचं का?
नाही, तसं नाही, ते तसं नाही, आमचं मन त्यांच्याकडे इच्छा आहे आमची, ती इच्छा आम्ही पूर्ण करणार.
तुमचं मत काय सांगाल मावशी, निवडणुका आल्यात, कोणाला मत द्यायचे?
ऐक, मी आहे ना ना केसनांची आहे, बांगरांची काय सुरेखा हरगुड्यांच्या बरोबर आम्ही ट्रिपला काशीला गेलेलो होतो. अयोध्या काशी झाली आमची आणि आम्ही आमचं मतदान त्यांनाच आहे. काय आमचा पक्ष बी तेच आहे आणि हे बी तेच आहे, सुरेखाताई पण तेच आहे. दोन्ही मतदान आमचं घड्याळालाच होणार आहे.
सुरेखाताईंचा कुठला पक्ष आहे?
घड्याळ, घड्याळ,
हा, जोरात सांगा.
घड्याळ.
एवढंच करायचं.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.